नमस्कार मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये मंडळी आपण जाणून घेणार आहोत राशीचक्रातल्या 10व्या म्हणजे शनी ग्रहाच्या मकर राशीच्या 2025 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची, अर्थात आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार. तसेच या राशी भविष्यामध्ये जी आपण माहिती घेत असतो, सांगितली जाते, ही सगळीच्या सगळी माहिती आपल्याला तंतोतंत जुळेल असं नाही, कारण आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार ते आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ अनुभवायचा आहे, पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे राशीला मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चित आपल्यालाही अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले अशुभ आणि शुभ दिवस, अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात आपल्या चंद्र राशीच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे साधे सोपे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया हा एप्रिल महिना आपल्या मकर राशीसाठी कसा आहे, कसे आहेत ग्रहयोग. हा एप्रिल महिना आपल्या राशीच्या मंडळींसाठी सर्वात आनंदाची बातमी देऊन खुश करणारा महिना असणार आहे, कारण मंडळी 29 मार्च 2025 पासून म्हणजे नुकत्याच आपल्या राशीला सुरू असलेल्या शनीच्या साडेसातीचा कालखंड संपुष्टात आलेला आहे. शनी ग्रहाचं दुसऱ्या घरातून तिसऱ्या घरात पदार्पण सुरू झालेलं आहे आणि याच तिसऱ्या घरामध्ये राहू सुद्धा आधीपासून उपस्थित आहे. तिसऱ्या घरातील हे शनी व राहूचं गोचर भ्रमण आपल्या जीवनातला फार मोठा जो संघर्ष एखाद्या ठिकाणी सुरू आहे किंवा असेल, कोर्ट कचेरीचा विषय सुरू असेल, वादविवाद सुरू असेल, त्यामध्ये विजय प्राप्त करून देण्यासाठी अनुकूल अशी वातावरण निर्मिती करत आहे, करायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा अवश्य अशा सगळ्या कामांवरती आपलं पहिलं लक्ष द्या व योग्य अशी आपली चाल गती त्या कामातली वाढवा, ॲक्शन घ्या, परिणाम आपल्या बाजूला मिळायला मदत होईल. परंतु याच शनीची दृष्टी पंचम स्थानावर पडत असल्यामुळे आपल्या राशीच्या विद्यार्थी मंडळींनी मात्र आपल्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये निष्काळजीपणा आणि आळशीपणा वाढण्याची शक्यता दिसते, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. मी सर्व काही केलं आहे, मी सर्व काही करू शकतो अशा वल्गना विद्यार्थ्यांनी मात्र टाळायच्या आहेत. शिक्षणातील यश मिळण्यापासून ही वल्गना आपल्याला वंचित ठेवू शकते, तेव्हा सांभाळा. तेव्हा विद्यार्थी मंडळींनी आळस आणि अति आत्मविश्वास बाजूला ठेवायचा आहे. आपल्या अभ्यासाच्या बाबतीतले आपलं जे कार्य आहे ते प्रामाणिकपणे करण्याची गरज या महिन्यापासून आणि इथून पुढे राहणारच आहे. अर्थात याच पंचम स्थानात गुरुग्रह उपस्थित असल्यामुळे या सगळ्या गोष्टींचं जर तंतोतंत पालन आपण विद्यार्थी मंडळी करताय तर यश मात्र मिळवून द्यायला गुरुग्रह सक्षम आहे. त्यामुळे आपल्या राशीच्या पालकवर्गाने आपल्या मुलांकडे अभ्यासाच्या बाबतीत लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं राहील या महिन्यामध्ये. पंचम स्थान हे संततीचं स्थान असल्यामुळे ज्यांना या महिन्यात संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी योग्य डॉक्टरी सल्ला मार्गदर्शन घेऊनच निर्णय घ्यावा.
तिसऱ्या घरामध्ये शनी, राहू याबरोबर बुध आणि शुक्र, रवी ग्रह हे सुद्धा या महिन्यात गोचर भ्रमण करणार असल्यामुळे जमीन जुमला, शेती, शेती संबंधातली कामं, मोटर गॅरेज, जुन्या वास्तू, जुन्या गाड्या, बांधकाम, बांधकाम साहित्य, कोळसा, लोखंड, तेल, पेट्रोलियम पदार्थ, ऑटोमोबाईल, माती, सिमेंट, खाणकाम, न्यायव्यवस्था, वकिली, लॉ, राजकारण, समाजकारण अशा क्षेत्राशी आपल्या राशीच्या ज्या ज्या मंडळींचा संबंध आहे, नोकरी किंवा व्यवसाय किंवा कार्यक्षेत्राच्या निमित्ताने त्यांना या महिन्यापासून अधिकचे लाभ मिळण्याचा उत्तम कालखंड अनुभवायला सुरुवात होणार आहे. तेव्हा आता अधिक उत्साहाने, अधिक प्रयत्नाने, अधिक कष्टाने आपलं ध्येय सिद्ध करण्यासाठी स्वतःला झोकून देणं महत्त्वाचं राहणार आहे याच महिन्यापासून. साडेसातीच्या काळामध्ये अडून राहिलेल्या आपल्या स्वप्नांना, कामांना, त्यावर काम करण्याची वेळ आता सुरू झालेली आहे हे बिलकुल विसरायचं नाही. आपल्या कार्याच्या अनुषंगाने नवीन गोष्टींचं शिक्षण घेणं, त्यातलं ज्ञान मिळवणं यासाठी सुद्धा या महिन्यापासून आपण सुरुवात करू शकता. तिसऱ्या घरातील बुध, शुक्र आणि पंचम स्थानातील गुरुग्रह विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी, विवाहाचा निर्णय घेण्यासाठी व विवाहाचा या महिन्यातला मुहूर्त काढण्यासाठी उत्तम फलदायी आणि शुभ परिणाम वाढवणारा राहणार आहे. आपल्या आरोग्याच्या बाबतीत आपल्याला मात्र स्किन इन्फेक्शन आणि कुठल्याही प्रकारची ॲलर्जी, व्हायरल इन्फेक्शन मात्र सांभाळायचं आहे या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींनी. IT, engineering, medical, law अशा विषयामध्ये करिअर, नोकरी सुरू असलेल्या मंडळींना काही चांगल्या लाभाच्या संधी कामाच्या ठिकाणी मिळतील. लक्ष ठेवायचं मात्र आपल्याला आणि योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन त्या बाबतीतील निर्णय घ्यायचे आहेत आणि त्या संधीला स्वीकारायचं आहे, धरायची आहे ती संधी. म्हणजे आपल्याला सुद्धा अशाच प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडलीचं सखोल विश्लेषण, वास्तूचं सखोल मार्गदर्शन सशुल्क पद्धतीने आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला दिलं जातं यातलं मार्गदर्शन याची आधी अवश्य माहिती जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने आम्ही करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता, तेही आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर राहणार आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. म्हणजे या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा जर आपण विचार केला तर आपल्यासाठी या महिन्यात infra, oil, steel, FMCG, IT, finance, banking आणि लॉजिस्टिक, त्याचप्रमाणे ऑटो हे सेक्टर बऱ्यापैकी फायदा मिळवून द्यायला मदत करतील. त्यामुळे गुंतवणुकीचा विचार अर्थात योग्य मार्गदर्शन घेऊन केलेला उत्तम राहील.
इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी मात्र हा महिना काहीसा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, त्यामुळे सांभाळून ट्रेडिंग करायचं आहे या संपूर्ण महिन्यामध्ये आपल्या मंडळींना. आपल्यापैकी जी मंडळी शेअर मार्केटमध्ये येऊ इच्छितात पॅसिव्ह इन्कम जनरेट करण्यासाठी, त्यांनी अवश्य आपल्या कुंडलीनुसार कुंडलीचा सखोल अभ्यास करून त्यातील ग्रहदोष आणि ग्रह परिस्थिती पाहून कुठल्या क्षेत्रात गुंतवणूक फायद्याची राहील आपल्या शेअर मार्केटमध्ये आणि शेअर मार्केट मुळात आपल्यासाठी योग्य आहे का हे अवश्य जाणून घ्या. ज्यांना शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं त्यांनी शेअर मार्केटचा टेक्निकल अनालिसिसचा कोर्स सुद्धा अवश्य करू शकता, तोही याच महिन्यात किंवा या महिन्यापासून सुरुवात करू शकता. तर मंडळी, ही होती आपल्या या महिन्यातल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची परिस्थिती आणि स्थिती आपल्या राशीसाठी. मंडळी, आता आपण जाणून घेऊया थोडक्यात परंतु अत्यंत महत्त्वाचे या संपूर्ण महिन्यातल्या 30ही दिवसांचं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. अर्थात हा आमचा प्रयत्न गेल्या महिन्यापासून आम्ही सुरू केलेला आहे. आपल्याला कसा वाटतो हे सांगायला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. चला सुरू करूया हे 30 दिवस. महिन्याचे पहिले 3 दिवस 1, 2, 3 एप्रिल हे दिवस आपल्यासाठी उत्तम परिणाम देणारे राहतील. कार्याच्या अनुषंगाने आपला लाभ वाढायला सुद्धा मदत होईल. मात्र पुढचे 4 आणि 5 एप्रिल हे 2 दिवस आपल्याला आपल्या कामाच्या संदर्भात थोडी काळजी घ्या, काळजीने कामं करा असं सांगतायत. लोकांशी मधुर संबंध बनवायला लागतील, वादावादीपासून दूर राहा हे उत्तम राहील. परंतु 6-7 एप्रिल हे शांती, आनंद, मानसिक समाधान देणारे दिवस असतील. एखादं नाटक, सिनेमा, मनोरंजन, पिकनिक, यात्रा यासाठी या दिवसाची निवड आपण अवश्य करू शकता. तर या पुढचे दिवस म्हणजे 8, 9, 10 एप्रिल हे 3 दिवस आरोग्याची मात्र काळजी घ्यायला सांगतायत. त्यामुळे उगाचची दगदग मात्र थांबवा. लांबचे प्रवास करणार असाल तर थोडी जास्त काळजी घ्या. या पुढचे 11 ते 17 एप्रिल हे 7 दिवस आपल्यासाठी सुखाची अनुभूती, आनंदाची अनुभूती देणारे राहतील. भाग्याची साथ आपल्या कामाला उत्तम मिळताना दिसेल. त्यामुळे एखाद्या नवीन कामाची सुरुवात करायला, नवीन ओळखी, नातेसंबंध आपल्या कार्यामध्ये अनुकूल परिणाम द्यायला मदत करतील. नोकरी आणि व्यवसायासाठी उत्तम कालखंड. मोठ्यांचं सहकार्य मात्र घ्यायला विसरू नका, ते लाभणार सुद्धा आहे. 18, 19, 20 एप्रिल हे 3 दिवस आपल्यासाठी व्यवहाराला, गुंतवणुकीला थोडे मारक राहतील, अशुभ राहतील. कुठल्याही प्रकारचे मोठे आणि महत्त्वाचे निर्णय या दिवसात टाळलेले उत्तम. जाणकार व्यक्तींचा सल्ला मात्र या काळात अवश्य घ्या, काही महत्त्वाचं काम करावं लागलं तर. 21 ते 26 एप्रिल हे पुढचे 6 दिवस उत्तम मानसन्मान वाढवणारे, मनासारख्या गोष्टी मिळवून देणारे, नवीन निर्णय, नवीन खरेदी यासाठी शुभ असतील. शारीरिक, मानसिक, आर्थिक परिणाम चांगल्या अर्थाने भोगायला अतिशय सुंदर दिवस. 27, 28 एप्रिल हे 2 दिवस मात्र थोड्या मानसिक चिंता वाढवणारे राहतील. काही वेळेला त्या उगाचच असतील, पण असतील. स्वतःला मात्र आपल्या आवडीच्या कामात गुंतवा, म्हणजे हा मानसिक त्रास कमी होईल. 29, 30 एप्रिल शेवटचे 2 दिवस शुभ.
असतील. त्यामुळे महत्त्वाची कामं करण्यासाठी, नवीन गाठीभेटी करण्यासाठी, काही महत्त्वाच्या कागदपत्रांवर सह्या करण्यासाठी, काही चांगल्या संधी पदरात पाडून घेण्यासाठी उत्तम दिवस. कुटुंबामध्ये सुद्धा या काळात आनंदाचं वातावरण आपल्याला अनुभवायला मिळताना दिसेल. या काळात जवळपासचे प्रवास घडतील. आर्थिक लाभाच्या नवीन संधी आणि नवीन स्रोत निर्माण होताना दिसतील. या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचे आहे हनुमंताची उपासना. हो, हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र वेळ मिळेल तसं वाचनात ठेवायचं आहे. तर गणपती बाप्पाचा जो मंत्र आहे ओम गं गणपतये नमः, या मंत्राचा जप रोज एक माळ शांत चित्ताने उत्तर दिशेला तोंड करून जाणीवपूर्वक करा. म्हणजे ही होती आपल्या मकर राशीची या एप्रिल महिन्यातली राशी भविष्याची माहिती. ही माहिती कशी वाटते अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि सोबत दिलेलं लाईकचं बटन मात्र दाबा. मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये 331 फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने आपण मागवू शकता परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला हा अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तू कार्यालयात आणि आपल्या एखाद्या ऑफिसच्या ठिकाणी ठेवू शकतो असे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, नवग्रह यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी, बऱ्याचशा अशा गोष्टी आपण ऑर्डर करू इच्छिता तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. म्हणजे त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे धूपदीप पितळेचं अतिशय सुंदर असं पात्र. त्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर सोबत एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात. असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत, एखाद्या शुभ मंत्राचा पाठ करत हा अग्नी संपूर्ण वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूला दाखवणे, आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं म्हणजे वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रभावित करण्याचा सुंदर अनुभव आपणही घेऊ शकाल. वास्तूतले दोष काही प्रमाणात कमी करायला मदत सुद्धा होईल. तर मंडळी, याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपली ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, असा राहणार आहे मकर राशीसाठी एप्रिल 2025 हा महिना. हा महिना आपल्याला अर्थातच आनंदाचा, सुखसमृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना करून आपण घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये कुंभ राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.